गणेशोत्सवाला अवघे 8 दिवस शिल्लक राहिल्याने गणरायाच्या सजावटीसाठी नाशिककर आता सज्ज झालेले आहेत. घरगुती गणेशोत्सवांसाठी नाशिककरांची गर्दी आता सराफ बाजारासह सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी होत आहे. नाशिकमधील सराफ बाजारामध्येही नाशिककरांची आता लाडक्या गणरायासाठी दागिने खरेदी करण्याची आता गर्दी होत आहे. नाशिकमध्ये कोणते दागिने गणरायासाठी उपलब्ध आहेत याबाबत आता आपल्याला माहिती देत आहेत Nashik सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश नवशे सर. सर नमस्कार, कोणते दागिने आपल्या गणरायासाठी उपलब्ध आहेत?
सर नमस्कार. गेल्या वर्षी 85,000 असलेल्या चांदीचा भाव आज 1,20,000पर्यंत पोचलेला आहे आणि ह्या चढत्या भावात पण ग्राहकांचा जोरदार प्रतिसाद ह्या गणपती तयार मूर्तीसाठी व तिच्या दागिन्यांसाठी आज दिसून येतो आहे आम्हाला. आणि यामध्ये आपल्याला गणपतीच्या मूर्ती 20 ग्रॅमपासून तर अर्धा किलोपर्यंत गणपतीच्या मूर्तींना मागणी आहे. त्याचबरोबर गणपतीच्या दुर्वाचे हार, जास्वंदीचे हार, जास्वंदीच्या हारामध्ये आता नवीन नवीन ट्रेंड आलेले आहे. त्याच्यामध्ये गोल्ड आणि सिल्वर पॉलिश असलेले हार सध्या जास्त ट्रेंडी आहेत. त्याचबरोबर चांदीचे मोदक, गणपतीचे जे हत्यारे आहेत ते पण त्याला पण चांगली मागणी आहे. त्याचबरोबर गणपतीच्या मोठमोठ्या मूर्त्यांना चांगली मागणी आहे. त्यानंतर गणपतीचे जे फळं असतात, जे प्रामुख्याने आपण ठेवतो, ते पण आता चांदीमध्ये उपलब्ध आहे. त्याचं पण वजन अंदाजे 100 ग्रॅमपासून सुरुवात त्याची होते.
यावर्षी कोणत्या ट्रेंडी दागिन्यांना मागणी आहे?
यावर्षी साधारण बऱ्याच वर्षी घरात गणपतीची मूर्ती वाढवली जाते. आता बऱ्यापैकी त्याच्यात भर टाकली जाते. त्यामध्ये आता मूर्तीचे दागिने म्हटल्यावर दुर्वा असतात, चांदीच्या दुर्वा असतात, दुर्वांचे हार असतात. त्यामध्ये जास्वंदीचे फुलं आहेत, जास्वंदीच्या फुलांचे हार आहेत, नवीन आलेले जास्वंदीचे स्टोनमधले हार आहे. इटालियनमध्ये नवीन जे मोदक आलेले आहेत त्याचे जे फिनिशिंग अतिशय उत्तम आहे. त्यानंतर इटालियनमध्येच चांदीचे पानं आहेत, चांदीचे मुकुट आहे. या सर्व गोष्टींना चांगली मागणी आहे.
मूर्ती हे दागिन्यांचा आकार कसंच ठरवला जातो, ऑर्डर आणि कधी दिली जाते?
साधारणपणे ज्यांना गणपतीत भर घालायची आहे, साधारणपणे एक महिना अगोदर त्यांची सुरुवात होऊन जाते. ज्यांना रेडीमेड मूर्त्या हव्या असतील तर त्या उपलब्ध आहे नाशिकच्या सराफ बाजारात. आपल्या सर्व सराफ व्यावसायिकांकडे, नाशिकच्या सराफ व्यावसायिकांकडे उपलब्ध आहेत. जी नाशिकची चांदी आज पूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे नाशिकच्या चांदीच्या मूर्त्या, त्याचबरोबर ह्या सर्व दागिन्यांबरोबरच नाशिकच्या आपल्या गणपतीच्या पूजनासाठी लागणारे ताम्हण, त्याच्यानंतर त्याची निरंजन, घंटी, चमचे, त्यानंतर पळी, ह्या सर्व गोष्टी, तांबे हे सर्व Nashik चांदीमध्ये आपल्या सर्व सराफ बाजारात उपलब्ध आहे.
त्या अलंकारांची काय किंमत आहे, किती ग्रॅमनुसार, ते काय सांगताल?
साधारण तुम्हाला चांदीच्या भाव वाढल्यामुळे साधारण तुम्हाला कमीत कमी 500 रुपयापासून तर 50-50 हजारपर्यंत या सर्व गोष्टी उपलब्ध आहे. 500 रुपयापासून तुम्हाला दुर्वा उपलब्ध आहे, छोटेसे मोदक उपलब्ध आहे, चांदीचे जास्वंदीचं फूल उपलब्ध आहे. गणपतीची मूर्ती साधारणतः तुम्हाला 3000पासून तर मग 50,000पर्यंत गणपतीच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत.
Nashik मध्ये यंदा फुल हारासह वेगवेगळ्या अलंकारांना सुद्धा आता मागणी आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, माय महानगर.